chala bhavishyavetta घडवूया. तीन दिवसीय आगळं वेगळं निवासी शिबीर. शिबीर, कार्यशाळा आयोजित करणं हे एक दिव्य असते आणि त्यातसुद्धा अनेक दिग्गज एकत्र येत असतील तर तो एक मोठा अनुभव असतो. वेळेचा आणि संधीचा साधलेला अनुभव जो पुढील आयुष्यात पुंजी म्हणून राहतो. शिबिरात काय शिकणार, कोण शिकवणार हे मुद्दे जेवढे महत्त्वाचे असतात त्यापेक्षाही महत्त्वाचे असणार आहे ज्योतिष जगणे. या तीन दिवसात आपण ज्योतिष जगणार आहोत, आपल्या व्यावसायिक प्रगतीसाठी आणि आपल्यातील वेड जोपासण्यासाठी. म्हणूनच दिग्गज शिक्षक आणि अनुभवी मंडळींच्या सहवासात आपण कसे घडलो हे समजतच नाही. तर चलो जळगाव, प्रत्येक ज्योतिषप्रेमींनी अनुभवावा असा ज्योतिष उपक्रम. वैदिक ज्योतिष, कृष्णमूर्ती पद्धती, वास्तुशास्त्र, वास्तुज्योतिष, हस्तसामुद्रिक, numerology, mobile numerology, tarot card, मेदनीय ज्योतिष, अष्टकवर्ग या सर्व शाखा किंवा यापैकी कुठल्याही शाखेचे तुम्हाला सखोल ज्ञान मिळवायचे असेल तर हा उपक्रम केवळ तुमच्यासाठीच. गुरुकुल पद्धतीनुसार प्रत्यक्ष गुरूंच्या समोर बसून सखोल ज्ञान प्राप्त करण्याची संधी. या शिबिराची वैशिष्ट्ये: सर्व शाखांमधील दिग्गज म्हणून नावलौकिक असलेल्या तज्ज्ञांचे मार्गदर्शन, सामूहिक व वैयक्तिक मार्गदर्शन, मुक्त संवाद, आपल्या सर्व शंका, समस्या व प्रश्नांचं निरसन, गाव शहराच्या वर्दळीपासून लांब जगाचा विसर पाडणारे निसर्गरम्य वातावरण, सात्विक चविष्ट भोजन व राहण्यासाठी एसी रूम्स, इतकं सर्व तेही नाममात्र फीमध्ये. मर्यादित प्रवेश, प्रथम नावनोंदणी करण्यास संधी. शिबिराची फी केवळ नऊ हजार रुपये. स्थळ आर्यन इको रिसॉर्ट, जळगाव. तीन दिवस अगदी चोवीस तास ज्योतिष क्षेत्रातील दिग्गजांच्या सहवासात. हे शिबिर नऊ, दहा, अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या तीन दिवसात असेल. हे शिबिर कोणासाठी? ज्यांचा साठ ते सत्तर टक्के ज्योतिषशास्त्राचा अभ्यास झालेला आहे, ज्यांना शास्त्राचं परिपूर्ण ज्ञान प्राप्त करायचे आहे, ज्यांना प्रत्यक्ष सेवेला सुरुवात करायची आहे, ज्यांना आपल्या शास्त्रीय अभ्यासाला योग्य दिशा व गती द्यायची आहे, ज्यांना ज्योतिष क्षेत्रात मोठे कर्तृत्व गाजवायचे आहे. या तीन दिवसानंतर तुम्ही अभ्यासाची परिपूर्ण दिशा व गती घेऊन बाहेर पडाल याचा आम्हाला विश्वास आहे. म्हणून या शिबिराचा अवश्य लाभ घ्या. अधिक माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे.